श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्या नशिबाचे द्वार उघडण्यासाठी तू या संदेशापर्यंत आणल्या गेला आहेस. बाळा, मी तुझी निवड केली आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. शेवटपर्यंत हा संदेश ऐकून घे. तुझ्या नशिबात जे काही आजपर्यंत मिळाले नाही ते देखील मिळण्याची शुभ वेळ येत आहे. कोणतीही अडचण आणि कोणतेही पर्याय तुम्ही निवडू नका, कारण आता ते सर्व काही तुमच्या दूर जाणार आहे आणि सर्व काही शुभ तुमच्या मार्गात येणार आहे. बाळा, तुमच्यापासून दूर जाणाऱ्या लोकांना जवळ खेचू नका आणि तुमच्याशी वाईट वागणाऱ्या लोकांसोबत राहू नका, कारण ते दोघेही तुमच्यासाठी विषाप्रमाण आहे. कधीकधी तुम्ही त्या अशा गोष्टींना आपल्याजवळ ठेवू इच्छिता जे तुमच्यासाठी नाहीच, म्हणून ते तुमच्यापासून निरंतर दूर जात असते आणि तुम्ही त्यांना खेचण्याचा प्रयत्न करत असता, पण तसे करणे थांबवा. म्हणूनच चांगल्या कर्मांवर लक्ष निरंतर ठेवा. त्याचे शुभ परिणाम तुमच्यावर, तुमच्या व्यक्तिमत्वावर आणि तुमच्या कर्तव्यावर होतील. बाळा, ते मजबूत करण्यासाठी तुम्हाला स्वामी आज हा संदेश पाठवत आहे. पुढे जात राहा. जीवनात पुढे जाण्यासाठी आपण केवळ काही विचार करतो, तर विचार न करता कृती करत राहा, कारण तुमची शक्ती परमेश्वर वाढवत आहे. देव म्हणतात, बाळा, तुला माहीत आहे का जगातील सर्वात महागडी गोष्ट कोणती आहे? तर ती तुझ्या मनाची शांती आहे. त्यामुळे ते गमावू नको. काही इतर लोक तुमच्या मनाची शांती गमावण्याचा प्रयत्न वारंवार करत आहेत. स्वतःच्या शक्तीला ओळखा, माणुसकी जपा आणि माणसाप्रमाणे वागवा, कारण देव तुम्हाला कधीकधी काही चेतावणी पण देतात, त्याहीकडे दुर्लक्ष करू नका. काही वाईट गोष्टी, वाईट सवयी जर तुमच्याकडे असतील तर त्या आत्ता या क्षणाला माझ्यासमोर माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. तुम्ही म्हणाल, माझ्यात तशी कोणतीही सवय नाही, पण मी आज तुम्हाला ती ओळखून देणार आहे. तुम्ही कधीकधी जे लोक तुमचा गैरफायदा घेतात त्यांच्याशीच जवळीक करता आणि जे कोणी तुमच्यावर भरपूर प्रेम करतात, आनंदाचा वर्षाव करतात आणि तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग शोधून देतात आणि निरंतर तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात, त्यांच्याकडे मात्र तुम्ही दुर्लक्ष करता. हे करणे योग्य नाही. तर जी कोणती व्यक्ती तुमच्यावर भरभरून प्रेम करते, तुम्हाला आशीर्वाद प्रदान करते आणि तुम्हाला जोपासते, त्यांच्याकडेही लक्ष पुरवा.
देव सतत तुमच्या प्रत्येक कार्यावर लक्ष ठेवून आहे, म्हणूनच निश्चिंत राहा. तुमचा देव तुमच्याकडून कुठलीही चूक होऊ देणार नाही, कुठलाही अपराध होऊ देणार नाही. बाळा, सत्यतेने वागा, कारण मी सतत तुमच्या अवतीभोवती आहे. आशा सोडू नका. काही पर्याय तुमच्याकडे देण्यात आले आहे तर त्यातील चांगला पर्याय निवडा, कारण तुमचे नाते आणि तुमचे आप्तसंबंध तुमच्यासाठी काय विचार करतात, काय करतात आणि त्यातील तुमचे प्रेमाचे संबंध तुम्हाला कसे जपतात याकडे लक्ष पुरवा. कारण देव तुम्हाला नात्याने भरतो, आनंदाने भरतो. नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा, सुसंवाद हे तुमच्यासाठीच आहेत. त्यातील काही लोकांचे तुमच्याकडे रुसवे असतील तर ते सोडवा, कारण त्यातून आशीर्वाद प्राप्त होतील. मोठ्या लोकांचे काहीतरी ऐकणे तुमच्यासाठी आहे, तर मग ते ऐकून घ्या, कारण त्यात तुमच्यासाठी आशीर्वाद दडलेला आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही आपल्या मोठ्यांना मान सन्मान प्रदान करता तेव्हा त्यांच्या मुखातून निघणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी एक मोठ्या धनदौलत आणि एका खजान्यापेक्षा कमी नाही. तुम्ही इतरत्र जे काही शोधत आहात ते तुमच्याच घरात आहे आणि तुम्ही तेच मिळवणार आहात ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. मला माहीत आहे की जे कोणी आज हा संदेश ऐकत आहे त्यांच्या मनावर शुभ परिणाम होणार आहे आणि ते आपल्या नात्यांना इथून पुढे जपणार आहेत, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर आहे. कुठलीही परीक्षा नाही किंवा कुठेही धावाधाव नाही. फक्त आपल्या नात्यांना मान, सन्मान आणि आदर देऊन तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू शकता. तुझ्या देवाचे तुझ्याकडे संपूर्ण लक्ष आहे. भीतीमुळे तू ग्रस्त आहेस, ती भीती आज दूर करण्यासाठी हा सांकेतिक संदेश मी तुझ्यापुढे पाठवला आहे. यालाच स्वीकार कर. पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. तू जरी एकटा असलास, कधीकधी तू रडतोसही काही कारणांमुळे, कारण तुला काही ठिकाणी अव्यवस्था आहे. मला ती कळते आहे, पण थोडा धीर धर, संयम ठेव. सर्व काही चांगल्या प्रकारे घडणार आहे. सर्व काही शुभच होणार आहे. तुमचे त्रास, दुःख, यातना तुमच्यापासून वेगळ्या करण्यात येत आहे. देवाला काही वेळ दे, कारण देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. परमेश्वर जेव्हा कार्य करतो तेव्हा कधीकधी क्षणार्धात देखील ते घडू शकते, पण कधीकधी ज्या गोष्टींना वेळ लागत आहे तेव्हा निश्चिंत राहा आणि चिंताग्रस्त राहू नका, काळजीत वेळ घालवू नका, तर देवाचे नामस्मरण करा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण करता तेव्हा अद्भुत शक्ती तुमच्या दिशेने कार्य करू लागते. आज मी तुझ्यापुढे येऊन तुला हा दिव्य पवित्र संदेश देत आहे, त्यामुळे हा संपूर्ण संदेश तुझ्यासाठी आहे. बाळा, दुर्लक्ष करू नको. मनाला स्थिर कर आणि समस्येंवर उपाय शोधण्यापेक्षा नामस्मरण कर, कारण तुला ते शोधण्याची आवश्यकता नाही. मी स्वतः तुझ्या पुढे येऊन तुझ्या दुःखाचे अंत करणार आहे, तुझ्या क्लेशांचे नायनाट करणार आहे आणि तुला त्रास देणाऱ्या त्या काही नात्यांना तुझ्यापासून वेगळे करणार आहे. निश्चिंत राहा, कारण मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, कधी तुम्हाला असे वाटते की तुमचे मन भयग्रस्त आहे, पण ज्याचा देवावर विश्वास आहे तो भयापासून मुक्त आहे. तू जर या संदेशाला स्वीकार करशील तर माझा आशीर्वाद आणि चमत्कार तू आकर्षित करशील. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकारायची आहे का? जर स्वीकारायची आहे तर आत्ताच होय देवा, मला तुमची मदत स्वीकार करायची आहे असे टाईप कर. तुझा हेतू खूप चांगला आहे, मला ते माहीत आहे. तुला पुढे जायचे आहे. तुझ्या घरात तुला आनंद खूप मिळवायचा आहे. तुला श्रीमंत व्हायचे आहे. तुमच्या आर्थिक समस्येतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधण्याचे कारण आहे, ते मला माहीत आहे. होय, तुम्ही लवकरच त्या आर्थिक परिस्थितीतून बाहेर येऊन तुम्हाला आर्थिक संपन्नता देण्यात येणार आहे. कारण काळजी करू नका, आनंदाची बातमी तुमच्याकडे आली आहे. आज हा दिव्य पवित्र संदेश ज्याच्यापर्यंत पोहोचत आहे तो तो माझा भाग्यशाली बाळ आहे, कारण आनंदी आनंद आश्वासनाने भरल्या जात आहे. देव तुम्हाला आश्वासित करतो की सर्व काही चांगले घडणार आहे. शेवटपर्यंत हा संदेश जो कोणी ऐकेल त्यावर माझी कृपा निरंतर राहील. त्याच्या परिस्थितीसमोर कितीही काहीही आले तरी तू झुकू नकोस. शक्तीने परिपूर्ण हो, कारण गरिबांसोबत लोक कधीकधी चांगले वागतात, पण कधीकधी त्यांचा अपमान देखील करतात. मला हे माहीत आहे बाळांनो, डोळ्यामध्ये भीती असायला हवी, पण ती फक्त चुकीचे कर्म करताना. पण इतर वेळेस तुम्ही निर्धास्त राहा, कारण तुम्ही कुठलेही खोटे काम करत नाही, चुकीचे कर्म करत नाही. मग तुम्हाला आता काळजी करण्याची आवश्यकता नाही. देवाने तुमच्यासाठी न्याय दाखवला आहे. तुमच्या परिस्थितीत खूप मोठे परिवर्तन घडवणारा हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे.
तुम्ही जर हे एकाग्र मनाने ऐकत आहात तर हृदयातून तुमच्या निघणाऱ्या प्रत्येक वेदनेचा अंत मी करणार आहे. बाळा, तुझ्यासाठी काही गोष्टी घडत आहेत ज्या शुभ परिवर्तन घडवून आणणार आहेत. तुझे दुःख मी समजलो आहे बाळा, ते तू व्यक्त करू नकोस, कारण आता काळजी करू नकोस. मी तुझ्यापर्यंत येऊन तुला विनाकारण त्या काळजीत राहू देणार नाही, कारण मी तुझे ते दुःख हेरले आहे. तू कशाचा शोध घेत आहेस, तू काय शोधत आहेस हे मला परिपूर्ण माहीत आहे. आता तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव केला जाणार आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. जे कोणी काही तुला त्रास देतात किंवा तुला खूप काही निराशेने भरू पाहतात त्यांच्यापासून लांब होण्याची वेळ आली आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, तुला ती स्वीकार करायची आहे ना? मग शांत राहा आणि एकाग्र मनाने पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. चुकीच्या दिशेने वेगाने धावण्यापेक्षा तुमची लढाई स्वतःच लढावी लागेल. तुम्हाला ती लढताना स्वतःची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही जितके डगमगून जाल तितकेच नकारात्मक विचार तुमच्या मनात शिरू लागतील, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुमचा देव घेऊन आला आहे. बाळांनो, कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही तुमच्या मनाव्यतिरिक्त. तुमचे मन पवित्र करा, आशीर्वादाने परिपूर्ण करा. परिस्थिती बदलल्या जात आहे, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. फळ असेल, तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून कोणताही निर्णय घेऊ नका, कारण ते मन शुद्ध पवित्र राहत नाही जिथे कुणाबद्दल वाईट विचार केले जातात. त्या मार्गाने चालत राहा, कारण मी तो दाखवलेला मार्ग आहे. त्या मार्गावर चालून तुम्ही तुमचा विजय निश्चित कराल. लोक काय बोलतात याकडे दुर्लक्ष करा आणि तुमचा भगवंत परमेश्वर काय तुम्हाला आता या क्षणाला सांगत आहे त्याकडे लक्ष पुरवा, कारण तुमचा कर्माचा मार्ग अगदी शुद्ध आणि पवित्र असावा. त्याच्यावर चालताना तुम्हाला कधीही काटे बोचणार नाहीत, तर तुम्हाला अलगद फुलाप्रमाणे चालताना वाटेल. होय, कारण देव तुमची मदत करत आहे. जर तुम्हालाही हानिकारक आणि अशुद्ध लोकांपासून दूर राहायचे असेल तर परमेश्वराचे चिंतन करणे आवश्यक आहे. काही लोक विनाकारण लोकांच्या कार्यांमध्ये बाधा आणू इच्छितात, संकटे आणू इच्छितात, पण ते सर्व काही सावरल्या जाईल. तू फक्त तुझा योग्य मार्ग सोडू नकोस. तुला माझी मदत स्वीकार आहे ना? मग माझे आशीर्वाद आणि विश्वास ठेव की तुझ्यासाठी ते सर्व काही घडणार आहे जे तुला हवे आहे. तुझी मानसिक शक्ती वाढवल्या जात आहे. तुझी सर्व काही अशी शक्ती पवित्र केल्या जात आहे. क्षणोक्षणी तू जो काही ध्यास धरला आहे, जे काही कार्य तू प्रारंभ केले आहेस, त्यासाठी देव दरवाजे उघडतो, तुला आनंदाने भरतो. शेवटच्या क्षणात सर्वात मोठा चमत्कार होईल. तू आता पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. शतकानुशतके तुम्ही ज्याची वाट पाहत आहात तेच आता तुमच्या डोळ्यात येणार आहे, कारण ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमची गणिते कितीही चुकली असतील, जी जीवनाची आखलेली आहेत, पण आता मात्र ती चुकवल्या जाणार नाही, कारण परमेश्वर तुम्हाला हात देतो, तुम्हाला आनंदाने भरतो आणि तुमचे कौतुक देखील करतो, कारण पुढील काळात तुम्हीच जिंकणार आहात. तुमची प्रतिष्ठा, मान, सन्मान आणि तुमचे आरोग्य चांगले केल्या जाणार आहे. तुमच्या बोलण्यात ती सर्व काही हकीकत तुम्ही मला सांगितली आहे. आता शांत राहा, कारण मी ती सोडवली आहे. तुमची अनेक प्रश्ने आणि त्याचे सर्व काही उत्तर देणारा हा संदेश तुमच्याजवळ ज्या क्षणाला पोहोचेल तेव्हाच तुम्ही जिंकणार आहात. कारण खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. जर जबाबदारी आहे तर असे म्हणू नका की ते कठीण आहे, ते जबाबदारीचे आहे. त्याला स्वीकार करा. अडचणी येणार नाहीत, कारण तुमचा भगवंत परमेश्वर तुमच्या सोबत आहे. कुणीही तुम्हाला हरवू शकणार नाही, कारण तुमचा भगवंत तुमच्या हृदयातून तुम्हाला मदत करत आहे. तुमचे प्रत्येक क्षण आनंदाचे असतील. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंद आणि आनंदाच्या बातमी ऐकत असाल. ज्याप्रमाणे आजचा हा संदेश काहीतरी शुभ बदल, परिवर्तन घेऊन आला आहे, ते तुमच्याकडे देवाव्यतिरिक्त कोणीही देऊ शकत नाही. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर एक लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर स्वामी संदेश नित्य ऐकत आहात तर तुमचे मनोबल वाढेल, तुम्ही सकारात्मक व्हाल. देव म्हणतात, बाळा, तुला जरी गर्दी वाटत असेल की खूप काही गर्दी आहे, तिथे मी चालत आहे, पण प्रत्येकाचे ध्येय निश्चित केल्या गेले आहे. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येणे ही एक योजना आहे, कारण तुला पुढे जाण्यासाठी मार्गही मीच शोधून देत आहे. त्या मार्गावर तू निवडलेले सर्व काही असेल. तुझ्यासाठी असलेले सुख, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याच्या आशीर्वादाने भरल्या जात आहेत. निश्चिंत राहा, कारण माझी मदत तुम्हाला दिल्या जात आहे. तुमच्या वेदना, दुःख याचा अंत केल्या जात आहे. कधीही स्वतःला कमीपणा लेखू नका, कारण तुम्ही एकमेव आहात जे देवाचे भक्त आहात, नामस्मरण करत आहात. तुमची सेवा देवाने स्वीकारली आहे, म्हणून हा पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. लोकांनी तुमचा गैरफायदा घेतला आहे, तुमच्या कार्यात त्रास दिला आहे, पण आता ते सर्व काही देव देवाच्या आशीर्वादाने नष्ट करतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो. तुम्ही आशीर्वादित बाळ घोषित आहात, म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमची पुढील कार्य अडणार नाहीत, तर ती परिपूर्ण होतील. तुम्ही आता ऊर्जावान होणार आहात. तुम्ही तुमच्या आशीर्वादांसाठी तयार आहात तर होय म्हणा. देव म्हणतात, काही लोक आपल्या समजुतीनुसार काही विचार करतात, कधीकधी चुकीचेही विचार करतात. मग ते तुमच्याबद्दल असो की देवाबद्दल असो, पण त्याकडे दुर्लक्ष करा, कारण ते तेच समजावतात जे त्यांच्या मनात आहेत. कधीकधी काही लोक असेही मिळतील जे देवांचा काही खूप ठिकाणी रागही करतील, कारण ते कधी भक्तीत रममाण झाले नाहीत किंवा त्यांनी भक्तीचा अर्थ समजला नाही आणि ते श्रद्धेने देवाकडे आले नाहीत, ते भक्त बनले नाहीत. म्हणूनच ते आजही माझ्यापासून वेगळे आहेत, दूर आहेत. पण तू मात्र माझा प्रिय बाळ आहेस. तुझी निवड मी स्वतः केली आहे. म्हणूनच वाईट दिसत असले तरी वाईट काही गोष्टी समजू नका. कधीकधी काही गोष्टीतून तुमच्यासाठी खूप चांगलेही निघेल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा हा शुभ संदेश देवाच्या आज्ञेने तुझ्यापर्यंत आला आहे. याचा आधार तुलाच मिळणार आहे. आपोआप तुमची कमकुवतपणा नष्ट केल्या जाईल. तुमच्या आयुष्यात, आरोग्यात ते आनंदाचे परिवर्तन तुम्ही पाहाल. तुमचा आत्मविश्वास ज्यांनी नकारात्मक केला होता तेच आता तुमच्यापासून दूर होतील आणि तुमचा आत्मविश्वास वाढू लागेल, कारण देवाने तुमची ऊर्जा वाढवण्याचे ठरवले आहे. आता तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात. आज जो कोणी हा माझा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्याच्या कितीही अडचणी असल्या तरी मीही दूर करेल, कारण त्याने ध्येय साध्य करण्यासाठी योग्य पर्याय निवडला आहे. तो देवाकडे स्वतःहून आला आहे. देवाने त्याची निवड केली आहे, कारण तो देवाचे नामस्मरण करतो. तो सत्याच्या मार्गावर चालतो, आपल्या कर्मात योग्यप्रमाणे पुढे जातो आणि कधीही कुणाचा आपल्या वाणीने अपमान करत नाही. त्यासाठी मी निरंतर इथे उपस्थित आहे. कधीही काही गोष्टी बांधलेल्या आहे असे मानू नका, तर प्रयत्न करा, कारण प्रयत्नात तुम्हाला मोठे यश मिळणार आहे.
कितीही लोक तुम्हाला चुकीचे ठरवो तरीही आणि कितीही लोक तुमचे हसू उडवो तरीही त्या देवाच्या मार्गावरून मागे सरकू नका, कारण अध्यात्मात तुम्ही एक पाऊल टाकले आहे, मग तुम्ही पुढेच जाल. कोणी तुम्हाला नावे ठेवो किंवा किती काहीही बोलून घेवो तरी देवाचा मार्ग शुद्ध, पवित्र आणि तुम्हाला पुढे नेणारा आहे. तो विशेष आहे, कारण तुम्ही विशेष आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यासाठी भाग्यशाली आहेस, कारण तुझे सर्व काही वर्तणूक मी पाहत आहे. या संदेशातून मी काही संकेत तुला दिले आहेत की काही लोकांपासून तुला आता वेगळे व्हायचे आहे. प्रत्येक क्षणाला तुमच्या गरजा भागवणारे, तुमच्या ऊर्जा वाढवणारे हे संदेश अमर्याद स्वरूपात तुमच्यापुढे येत आहेत, कारण त्यातून तुमच्यासाठी आशीर्वाद आहे. तो अमर्यादित आशीर्वाद आहे. म्हणूनच तुमच्या जीवनात याचे महत्त्व ठरवा, कारण हे तुमच्या नियंत्रणात आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुम्ही जर हे ऐकले तर तुमची ऊर्जा वाढेल, सकारात्मक विचार मनात येऊ लागतील. तुम्ही दिवसातून काय कार्य करता त्यावर तुमचे सकारात्मक होणे निश्चित नसले तरीही तुम्ही जे काही कर्म करता ते पवित्र मनाने केल्यास तुमची सकारात्मकता अधिक वाढवली जाते. त्यातीलच हा संदेश आहे. जर तुम्ही स्वतःच्या मनाला सकारात्मक करू इच्छिता तर हा पवित्र दैवी संदेश तुम्ही संपूर्ण ऐकावा, कारण यातील मिळणारे समाधान हे तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचवणारे आहे. बाळा, तुमच्या आयुष्यात जे काही सकारात्मक आहे तेच तुमची पुंजी आहे. तुम्ही नामस्मरण करता तेच तुमचे सर्व काही आयुष्यात पुढे नेणारे आहे. देव तुम्हाला कर्जातून मुक्त करण्यासाठी काहीतरी पाठवत आहे. या भौतिक सुखात तुम्ही रममान नुसतंच होऊ नये, तर परमेश्वराचे ध्यान चिंतन करणे तुमच्यासाठी किती योग्य आहे, किती महत्त्वाचे आहे हेही तुम्हाला कळायला हवे. भौतिक सुख तर प्रत्येकजण आपल्या कर्मातून मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण अध्यात्मात तेच पुढे जाऊ शकतात जे परमेश्वरावर संपूर्ण श्रद्धायुक्त अंतःकरणाने विश्वास ठेवतात आणि त्याचे महत्त्वही जाणतात. म्हणूनच हा संदेश तुम्ही वेळ काढून ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली माझे प्रिय बाळ आहात. मला तुमची काळजी आहे आणि म्हणूनच माझ्या मदतीचा हात म्हणून मी तुमच्यापुढे हा संदेश पाठवला आहे. तुमच्या मनातील भीती, क्लेश आणि काही त्रास निघून जातील.
हे देव म्हणतात, जे कोणी तुम्हाला नकारात्मक मानतात, नकारात्मक विचार तुमच्यासाठी मांडतात, त्यांच्याकडे जाण्यात थांबवा आणि त्यांच्यापासून दूर राहणे सुरू करा. जे कोणी तुमच्यासाठी सकारात्मक बोलतात, सकारात्मक परिवर्तन तुमच्यात पाहू इच्छितात, त्यांच्याच सहवासात राहा आणि देवाचे नामस्मरण करा. त्यामुळे तुमचं आत्मबल वाढेल आणि तुम्ही अधिक पुढे जाण्यासाठी तयार व्हाल. काही लोक तुमची निंदा करतील तर काही लोक तुमच्यासाठी स्तुती करतील, पण हे दोन्हीही तुम्ही त्याकडे लक्ष न पुरवता आपल्या कर्मावर अधिक लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही एखादे ध्येय ठरवले आहे तर त्यासाठी प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्ही मानताना मग तेच करा. कारण तुझा देव तुझ्या भूतकाळाला तुला विसरण्यासाठी सांगत आहे. काही असे परिणाम आहेत ज्यामुळे तुम्ही निरंतर दुःखी राहता, पण मी आज तुम्हाला सुखाने आनंदाने भरण्यासाठी आलो आहे. तेव्हा आज मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी देतो ज्यामुळे तुम्ही आनंदी व्हाल. लवकरच तुम्ही केलेल्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होणार आहात. या 48 तासात कुणाचे तरी खूप मोठे कार्य पूर्ण होईल आणि त्याला तो मोठा आनंद देखील मिळेल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण श्री गणेश तुमच्या घरी स्थापन झाले आहेत. गणेश विघ्न हरतात, श्री गणेश तुमच्या कार्यात यशस्वी करतात. म्हणूनच हा संदेश तुमच्यापुढे देण्यात आला आहे. जर तुझ्या नशिबाचे द्वार तू आपल्या प्रयत्नांनी उघडण्यास तयार असशील तर अचानक चिंता संपतील, तुझ्या डोळ्यातील काळोख संपेल आणि तुला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होईल आणि तुझ्या आयुष्यात तुला सुख, समाधान आणि प्रगती देखील मिळणार आहे. बाळा, मला माहीत आहे कुणी कुणी तुमचा विरोध करतात, पण त्याकडे दुर्लक्ष करा. आपल्या कर्मात अधिक लक्ष पुरवा. जे काही कार्य हाती घेतले आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही आता उत्साहित आहात, मला माहीत आहे. ते कार्य पूर्ण करा. देवाचे नामस्मरण करत असताना तुम्ही ते कार्य केले तरी चालेल, कारण देव म्हणतो की तू जेव्हा माझे स्मरण करतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्या आजूबाजूला सुरक्षा कवच निर्माण करतो आणि तुझ्या अवतीभोवती राहून तुझे संरक्षण करतो. जर तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो तर नामस्मरण कर. नामस्मरणात अत्यंत पवित्र शक्ती आहे. जर तुला नामाचा महिमा कळला असेल तर तू माझ्या श्रेष्ठ भक्तातून एक भक्त आहेस. होय बाळा, तुझी श्रद्धा आणि विश्वास मी कधीही कमी पडू देणार नाही. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी चमत्कार ठरतील आणि तुझ्यासाठी तुझे नशीब उघडल्या जाईल. आज जिथे तुम्ही ठोठावत आहात ते द्वार तुमच्यासाठी नशिबाचे द्वार असेल. ते उघडल्या जाईल आणि तुम्ही अधिक वेगवान प्रगती कराल, कारण मी तुमच्यासाठी ते उघडतो आणि तुम्हाला आशीर्वादित घोषित करतो.
तुम्हाला काय करायचे आहे? फक्त पुढे जायचे आहे आणि त्या मार्गावर चालायचे आहे. जे काही ठरवलेले आहे ते परमेश्वर तुमच्या पुढे आणत आहे. भगवंत तुम्हाला पुढे नेऊ इच्छितो, तुम्हाला आशीर्वादाने भरू इच्छितो. जर तुम्ही तुमच्या वेदनेला संपवू इच्छिता तर हा संपूर्ण संदेश ऐकल्यास तुमच्या मनातील ते सर्व काही घडेल. चिंता, क्लेश, दुःख आणि भोग संपणार आहेत आणि तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाणार आहात. इतरांकडे लक्ष देऊ नका. कोण काय करत आहेत त्याकडे दुर्लक्ष करा आणि आपली प्रगती साधण्यासाठी प्रयत्नशील व्हा. कोण तुम्हाला अडवतो त्याची ताकद नाही, कारण देव तुझ्यासोबत आहे. बाळा, कोण तुझ्यासोबत शत्रुत्व करतो याकडे लक्ष पुरवू नकोस, तर देव तुला आशीर्वादाने भरतो त्याकडे लक्ष पुरव, कारण मी तुझ्यापुढे आशीर्वाद घेऊन आलो आहे. हे फक्त सांगणे नाही, तर तुझ्यासाठी आशीर्वादरूपी संदेश आहे. तू आता पुढे जाशील आणि खूप उंचावशील, कारण मी तुला आर्थिकदृष्ट्या सबल करतो, तुला आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण करतो, तुझ्या सर्व काही पैशाच्या चिंता नष्ट करतो, कारण तू आता परिपूर्ण होत आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. माझा आशीर्वाद स्वीकार कर आणि आनंदी हो. तुझ्या कुटुंबातून तुला प्रेम मिळेल, आदर मिळेल, आनंद मिळेल आणि तुझ्यासाठी खूप मोठा सन्मानही मिळेल. माझ्यावर विश्वास ठेव, कारण दैवी ऊर्जा सतत तुला त्या गोष्टी रिकाम्या करायला सांगते जे तुझ्यासाठी त्रासदायक आहे आणि ते घेण्यासाठी सांगते जे तुझ्यासाठी आहे. हा संपूर्ण संदेश ज्यांनी कुणी माझ्या प्रिय भक्तांनी ऐकला आहे त्यावर माझी निरंतर कृपा आहे आणि ती निरंतर राहील, कारण तो माझा प्रिय बाळ आहे. त्याचे धैर्य मी वाढवतो, त्याच्या जीवनातून कठोर मी काढून टाकतो आणि त्याच्या जीवनात प्रगती आणि आनंद पाठवतो. जर तुम्ही स्वामी संदेश ऐकत आहात तर या संदेशाला तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमची सर्वात मोठी इच्छा स्वामी पूर्ण करतील. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता आणतील. तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी संदेश तुमचे निरंतर स्वागत करते आणि तुमच्यासाठी स्वामींकडे आशीर्वाद प्रार्थना करते की तुमच्या सर्व काही त्रासांना स्वामी दूर करोत, तुमच्या इच्छांना पूर्ण करोत आणि तुम्हाला जीवनात समाधान, आनंद आणि प्रगती देवोत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. माझे स्वामी महान, माझ्या स्वामींचे कार्य महान लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.